तीन सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या सुटला या मैदानाचा सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशा सात गाड्या पाहतायत आणि सात गाड्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे कोण होत आहेत दुसरा बैलगाडी मालक फायनल ला पात्र बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कश पणाला सुंदर अशी गाडी पाहते लढत आणि अतिशय सुंदर सेमी फायनल तीन चा निकाल निकाल आणि निकाल सेमी फायनल तीन चा निकाल आज क्रमांक सहा वरून आलेली गाडी आई तुळजा भवानी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार थायमान ग्रुप साखरवाडी फलटण महिल सेट धुमा सुजगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला अभिजित गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं चा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला आणि तुझा बनी प्रसन्न स्वर्गीय रणजित निमाळकर सर पल्टर कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखर आणि पलटनकरांचा वेगाचा शेवट सरजा पडला आणि त्याच जोडीला नाथसाहेब प्रसन मोहित शेठगाव आर नऊ शेठ आणि स्वामी साई सचिन शेठ करत वरचे ओळे याचा बकासूर सुंदर गाडी फायनलला पात्र गिरी छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी विजेत्या बैल गाडी मालकाचं छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन गाडी फायनलला पात्र बकासूर आणि सरजाची गाडी